आलेल्या भक्ताला दर्शना देतो. आनंद वाटेल, आनंद वाटेल, मला आनंद वाटेल. मी मनात कोरलं शिवशंभोचं नाव, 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 मी मनात कोरलं.
ज्याला मूळ घर कळालं, त्याच्या एवढा स्वाभिमानी आणि अभिमानी कोणी नाही दादा. कारण खाली हाताला जरी आलो आपण असेल आणि खाली हाताला जर जायचं जरी असेल, पण कोठे जावं लागेल? मूळ घरी. कारण himayatnagar तालुक्यात या पंचक्रोशीमधला हा पहिला कार्यक्रम. कारण की इतिहासामध्ये सुद्धा आतापर्यंत हा फायनल, मी फायनल, हे पहिला कार्यक्रम. कारण आज आम्हाला अभिमान आहे, फार अभिमान आहे. का? कारण की आमच्या मूळ घरी आम्ही कार्यक्रम करतो. काय करा, काय वाटायला? या घरात तर प्रत्येकाला यायचंच आहे, पण मावशी, या घरात येता वेळी सर काय म्हणतात, कोणता असं की जिथं जन्म झाला तिथला मूर्त वाटत. किती मजली बिल्डिंग बांधली तर घरात कोणतो रामायण म्हणतो मी. काय? अरे गठोडा, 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 गठोडे बांधा रे गठोड. गठोडा, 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 गठोडे बांधा रे गठोड. पुढे मोक्षाला जायला वाट अवघड, पुढे मोक्षाला जायला वाट अवघड. प्रत्येकाला काय पाहिलं, चार पाल्याच्या दर्जाच्या घागरी भरून ठेवू द्या, त्याला चार खुर्च्या लावू द्या.
लगेच श्री शंकर भगवानाची मूर्तीची.
मध्ये होत आहे. त्या कारणाने हा आवाज ज्यांच्यापर्यंत पोहोचत असेल, त्या शहरवासियांपर्यंत पोहोचत असेल, अशा सर्वांना विनंती आहे की कृपया आपण या महादेवाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी या ठिकाणी यायचं आहे.
शंभूच्या हर बोला, har har mahadev.
करण्याचं काम या himayatnagar शहरातील सर्व नवयुवकांनी आणि नागरिकांनी घेतलं होतं. त्यांची ही प्रचिती आज आपल्या समक्ष दिसत आहे. अतिशय सुंदर असा परिसर आणि जास्तीत जास्त बांधवांनी आणि भाईभक्तांनी या श्रमदानात सहभागी होऊन आपला हा परिसर आपल्याला अतिशय स्वच्छ आणि सुंदर करायचा आहे, कारण की
नाही, नाही, ते काढून टाका काका, काढून टाका, काढून. महादेव. बोला भोलेनाथ भगवान की जय. शंभूच्या नावानं har har mahadev, har har mahadev, har har mahadev.
वैकुंठधाम हिंदू स्मशानभूमीमध्ये यायचं आहे. शेवटचं भजन घ्यायचं आहे.
बाबूशा काकाला सगळं.
आपण या ठिकाणी सांगतो परिचय आहे.
भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
अतिशय आजूबाजूला थांबलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे, कारण की अवघ्या 5 मिनिटामध्ये यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी.